नमस्कार. आज आपण बोलणार आहोत वि.स. खांडेकरांच्या अश्रू या खूप गाजलेल्या कादंबरीबद्दल.
हो, नमस्कार. अश्रू ही मराठी साहित्यातली एक महत्त्वाची कादंबरी मानली जाते.
आपल्याकडे ना पुस्तक प्रसारणमध्ये आलेले एक पुस्तक परीक्षण आहे, म्हणजे त्यातील विश्लेषणाच्या आधारे आपण या कादंबरीचं सार आणि तिचा प्रभाव समजून घेऊया.
उत्तम. म्हणजे आजचा आपला उद्देश हा या महत्त्वाच्या मराठी कादंबरीबद्दल खोलवर जाणून घेणं आहे.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. ही कादंबरी साधारण 1930-40च्या दशकातली आहे.
हां, म्हणजे तो मराठी साहित्यात नवकथा चळवळीचा काळ होता.
अगदी. आणि अश्रू त्याच काळातली एक महत्वाची काय म्हणतात त्याला, निर्मिती मानली जाते.
हो, त्या काळात वास्तववाद आणि मानवी मनाचं सूक्ष्म चित्रण यावर भर दिला गेला.
तर कथेचा नायक आहे रवींद्र, एक खूप संवेदनशील तरुण. आणि तो प्रेम, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आणि स्वतःचे आदर्श यांच्यामध्ये कुठेतरी अडकलेला दिसतो.
बरोबर. त्याचा तो जो आंतरिक संघर्ष आहे तोच कथेचा गाभा आहे असं वाटतं.
हो ना, परीक्षणात पण याच गोष्टीवर म्हणजे प्रेम आणि त्याग यातील तणावावर भर दिला आहे असं दिसतं.
अगदी बरोबर. रवींद्रच्या आयुष्यात दोन महत्त्वाच्या स्त्रिया येतात. एक आहे शारदा, जी थोडी पारंपरिक विचारांची आहे.
अच्छा.
आणि दुसरी सुनंदा, ती आधुनिक, स्वतंत्र विचारांची आहे, पण थोडी बंडखोरही.
म्हणजे दोन टोकांच्या स्त्रिया.
हो, पण परिस्थिती अशी काही निर्माण होते की रवींद्रला शेवटी त्यागाचाच मार्ग स्वीकारावा लागतो.
म्हणजे हे त्या काळातले सामाजिक दबाव आणि व्यक्तीची मानसिक घुसमट दाखवतं.
अगदी. परीक्षण हेच अधोरेखित करतं की हे त्यावेळच्या सामाजिक रूढी आणि वैयक्तिक नैतिक कोंडीचं प्रतिबिंब आहे.
खांडेकरांच्या लेखनशैलीबद्दलही परीक्षणात खूप चांगलं म्हटले आहे. म्हणजे शुद्ध, रसाळ भाषा आणि भावनांचं खूप सूक्ष्म चित्रण.
हो, त्यांची भाषा खरोखरच लालित्यपूर्ण आहे.
पण मला एक गोष्ट विशेष वाटली. परीक्षणात तात्विक खोलीचा उल्लेख आहे. हे फक्त कथेपुरतं नाहीये.
बरोबर. ही खांडेकरांची खासियतच आहे. ते कथेला एका वैचारिक उंचीवर नेतात.
म्हणजे?
म्हणजे ही केवळ एक प्रेमकथा नाही, यात आदर्शवाद आणि व्यवहारवाद यांच्यातला संघर्ष आहे. परंपरा विरुद्ध आधुनिकता, मानवी संबंधांमधली गुंतागुंत आणि सामाजिक बंधनांमध्ये व्यक्तीचं स्वातंत्र्य टिकवण्याची धडपड या सगळ्यावर ते विचार करायला लावतात.
अच्छा, म्हणजे कथेला एक वेगळीच खोली मिळते यामुळे.
अगदी, असं परीक्षण म्हणतं.
परीक्षणात आणखी काही वैशिष्ट्ये सांगितली आहेत, जसं की नायकाच्या मनात काय चाललंय याचं बारकाईने केलेलं चित्रण.
हो, त्याचं अंतर्मन उलगडून दाखवलंय.
आणि त्याचा नैतिक मूल्यांवर आधारित संघर्ष आणि शेवट पण खूप विचार करायला लावणार आहे.
हो, आणि यामुळेच ना कादंबरी भावनिक पातळीवर वाचकाला जोडली जाते.
म्हणजे ती थेट भिडते.
बरोबर. परीक्षणानुसार ती वाचकांना स्वतःच्या आयुष्यातल्या निवडी, तडजोडी यावर पुन्हा विचार करायला लावते.
अच्छा, म्हणजे भावना, कर्तव्य आणि विवेक यांचा समतोल कसा साधायचा याबद्दल काहीतरी शिकायला मिळतं.
हो, कुठेतरी तो संदेश मिळतोच.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे अश्रू ही फक्त एक जुनी प्रेमकथा नाही.
नाही, अजिबात नाही.
ती मानवी भावना आणि नैतिक पेचप्रसंग यांचं आजही लागू पडणारं एक सखोल चित्रण आहे, असं परीक्षण सांगतं.
अगदी. आणि याला जर आपण व्यापक संदर्भात पाहिलं तर असं दिसतं की अश्रू आजही का लोकांना आवडते? कारण तिच्यातला तो माणसाच्या आतचा संघर्ष, कठीण परिस्थितीतले निर्णय, हे सगळं कालातीत आहे. म्हणूनच पिढ्यानपिढ्या वाचक तिच्याशी कनेक्ट होतात. तिला मराठी साहित्यातला अमूल्य ठेवा म्हणणं अगदी योग्य आहे, असं परीक्षणाचा सूर आहे.
खरंय. ती खऱ्या अर्थाने अंतर्मुख करणारी कलाकृती आहे.
निश्चितच.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जो या परीक्षणाच्या विश्लेषणातूनच पुढे येतो, की शीर्षकात जे अश्रू आहेत किंवा जे दुःख आहे, त्याच्या पलीकडे जाऊन साहित्यातून आपण जेव्हा त्यागाला सामोरं जातो, विचार करायला जागा आहे.
हां, कोणता?